लय हुशार हो ना, कुणाचं नाही.
मराठवाड्यात दुर्दैवी घटनांचं सत्र थांबताना दिसत नाहीये. परभणी मस्साजोग प्रकरणामुळे आधीच मराठवाडा चर्चेत असताना आता मराठवाड्यात पुन्हा एक दुर्दैवी घटना घडली. एका व्यक्तीने मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केल्याची घटना नांदेडमध्ये घडली आहे. सुमित शरद ठोंबरे असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव असून मराठा आरक्षणासाठी हे आत्महत्या केल्याचं बोललं जात आहे. तसं त्याने आत्महत्या करण्यापूर्वी लिहिल्याचं देखील सांगितलं जात आहे. manoj jarange यांनी ठोंबरे कुटुंबियांची भेटही घेतली आहे.
भेटतंय आपल्याला दादा आरक्षण भेटून देतील.
दादाच्या हातात आरक्षण आपल्या भेटून
पूर्ण. जेव्हा आपल्याला तिथं गुलाल लागला होता ना तेव्हा
कोणाचा मोबाईल आहे?
नको नको बाळा, गप ना आता.
नववीलाच होता हे लहान पडलो मामा काय थोडा काम करत होता.
एवढा नाद होता त्याला, फोटो, गाडीवर फोटो.
लय होत करू द्या.
हे असं त्यानं फरशीवर स्वतः लिहिलं होतं, असं फरशी घेतला, फरशीवर ते दगडानं कोरलं होतं असं.
फरशीवर लिहिलं
हे आता नंतर टाईप केले हे अशा टाईपमध्ये.
बस.
काही रडू नका ना, असं बोला ना दादा, रडू नका.
आई, एक ना एक दिवस जरांगे पाटलाच्या घरी बोलतो.
मीच इच्छा होती की दादा 100% येतील.
हो, घरला एक वेळ.
एकदा.
घरला यायची होती फक्त. थांबतो एक दिवस तरी पाटला आपल्या घरी. लय हुशार हो ना, कुणाचं नाही.
या घटनेनंतर manoj jarange यांनी आज बेरळी तालुका लोहा येथे जात सुमित ठोंबरेंच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. त्यावेळी त्यांनी कुटुंबियांना धीर देण्याचा प्रयत्न केला. याआधीही मराठा आरक्षणासाठी अनेक तरुणांनी आत्महत्या केल्याच्या घटना घडल्या आहेत. यातील बहुतांश घटना या मराठवाड्यातच घडल्या आहेत. manoj jarange यांनी मराठा आरक्षणाचा विषय हाती घेतल्यानंतर मोठं आंदोलन उभं राहिलं. त्या दरम्यान अनेकांनी आरक्षणासाठी आपला जीव दिला. त्यानंतर आता पुन्हा मराठवाड्यात ही घटना घडल्याने या घटनेची चर्चा होत आहे. या दुर्दैवी घटनेविषयी आणि मराठवाड्यात जे सुरू आहे याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.